डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
शहरात RTO रोडवरील समर्थ ज्वेलर्स दुकानावर दरोडा टाकण्याचा प्रयत्न करणाऱ्या 6 जणांच्या टोळीला गुन्हे शाखेने अल्पावधीतच जेरबंद केले. या टोळीकडून कोयता, पिस्तूल आणि मोटरसायकली, मोबाईल फोन असा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्यांच्या अटकेमुळे शहरातील गुन्हेगारी टोळ्यांवर पोलिसांनी धसका बसवला आहे. दिनांक 1 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7:45 वाजण्याच्या सुमारास RTO office रोडवरील गणेश नगर बस स्टॉप जवळ समर्थ ज्वेलर्स दुकानात 2 इसमांनी कोयता आणि पिस्तुलाचा धाक दाखवत सोन्याचे दागिने लुटण्याचा प्रयत्न केला. मात्र दुकान मालक दीपक वेदपाठक आणि कर्मचाऱ्यांनी आरडाओरडा केल्याने चोरटे निळ्या रंगाच्या मोटरसायकलवरून पसार झाले. या घटनेचा तपास गुन्हे शाखेने तातडीने हाती घेतला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली 7 तपास पथके तयार करून सुमारे 125 CCTV footage तपासण्यात आले. दरम्यान गोपनीय माहितीच्या आधारे यतीमखाना परिसरात सापळा रचून 3 संशयितांना अटक करण्यात आली. अटकेतील आरोपींची नावे साहिल दशरथ गायकवाड 20 वय, समर्थ समीर गायकवाड आणि सार्थक दशरथ गायकवाड अशी आहेत. चौकशीतून या गुन्ह्यात अजिंक्य चव्हाण राहणार वारजे माळवाडी पुणे, विशाल जाधव राहणार तुळजापूर आणि एक अल्पवयीन मुलगा सामील असल्याचं उघड झालं. या टोळीने दरोड्यापूर्वी गाडीची ओळख पटू नये म्हणून पांढऱ्या ऍक्टिवा गाडीला निळा रंग मारून वापरल्याचे तपासात समोर आलं. पोलिसांनी लोखंडी कोयता, निळी प्लॅटिना मोटरसायकल, मोबाईल फोन आणि काळ्या रंगाची ऍक्टिवा जप्त केली. तसेच समर्थ गायकवाड आणि अजिंक्य चव्हाण यांनी यापूर्वी होटगी रोडवरील चौधरी पेट्रोल पंपावर पिस्तुलाचा धाक दाखवत 39,000 लुटल्याची कबुली दिली असून त्या गुन्ह्याचाही उलगडा करण्यात आला आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार, उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, शंकर धायगुडे, विजय पाटील, मुकेश गायकवाड, निलेश पाटील सोनवणे, तुकाराम घाडगे, दत्तात्रय काळे यांनी सायबर शाखेच्या पथकाने केली आहे.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.